मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी नवनवीन आयुर्वेदिकची माहिती देत आहे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर नोटिफिकेशन मार्फत पोहोचेल. चला तर मग आज आपण बघणार आहोत केसांसाठी उपयुक्त अशा आयुर्वेदिक औषधी आणि याच्याने तुमचे केस काळे होण्यास देखील मदत होईल. सोबतच तुमच्या केसांमधील डॅन्ड्रफ, जे काही केसासंबंधित आजार असतील सर्व काही आजार या औषधाने दूर होतील. तर चला तर मग मी तुम्हाला आयुर्वेदिकच्या औषधांची नावं सांगते. माका म्हणून औषधी आहे, ब्राह्मी म्हणून आहे, आवळा, श्वेतचंदन, दारू हळद, कमळ, केतकी, जटामासी, नीळ, थोरदत्ती, पांढरी रुई, लोघ्र, नागकेशर, नागरमोथा, चिकना आणि तीळ तेल. तर या सर्व औषधींचा उपयोग कसा करायचा हे आपण बघूयात. सर्व औषधी जे आहेत त्याचा तुम्हाला रस काढायचा आहे. जर ह्या वनस्पती जर तुम्हाला मिळाल्या तर अतिउत्तम. तर सर्व काही वनस्पती एकत्रित करून याचा रस काढायचा आहे. सुती कपड्यामध्ये याला गाळून घ्यायचं आहे. गाळून झाल्यानंतर तुम्ही याला तिळाच्या तेलामध्ये शिजवायचं आहे. तिळाच्या तेलामध्ये शिजवून याला रात्रभर तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी याला कपड्यामध्ये परत गाळून ते तेल तुम्ही यूज करू शकता. सकाळी संध्याकाळी दोन टाइम लावलं तरी चालेल किंवा सकाळी एक टाइम लावलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने या तेलाचा उपयोग तुम्हाला करायचा आहे. घरच्या घरी तुम्ही हे तेल बनवू शकता. जर का कोणाला वनस्पती उपलब्ध नाहीत झाल्या तरी तुम्ही आयुर्वेदिकच्या शॉपमधून ह्या सर्व काही वनस्पती घेऊ शकता. सर्व काही वनस्पती तुम्हाला आयुर्वेदिकच्या शॉपमध्ये वाळलेल्या मिळतील. तर त्या वनस्पती सर्व एकत्रित तुम्हाला रात्री भिजवायच्या आहेत. सकाळी त्याला पाण्यामध्ये उकळायचं आहे किंवा तसंच त्याला बारीक करून तुम्ही त्याचाही रस काढू शकता. म्हणजे न उकळता देखील त्याचा रस काढू शकता किंवा भिजवून याला सकाळी पाण्यामध्ये शिजवू शकता. तर अशा पद्धतीने याला याच्या रसाला तिळाच्या तेलामध्ये शिजवायचं आहे. शिजवायची जी अशी पद्धत आहे की पूर्णपणे याचा रस तेलामध्ये उतरलाच पाहिजे. किमान अर्धा तास तरी तुम्हाला मंद गॅसवरती याला शिजवायचं आहे, तर तर त्याचा पूर्ण अर्क तेलामध्ये उतरेल. तर दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला कढीपत्ता, मेथी दाणे किंवा जास्वंद, जास्वंदाचे फूल, त्याची पानं जर तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता. टाकलं तर अतिउत्तम, ह्याचा अजून बेनिफिट जास्त होतील. तर अशा पद्धतीने तुमच्या केसांचं तेल तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. सर्व काही वनस्पती तुम्हाला आयुर्वेदिकच्या शॉपमध्ये मिळतील. तर या तेलाचा उपयोग कसा करायचा, सकाळी संध्याकाळी दोन टाइम पण तुम्ही लावू शकता किंवा दिवसातून एक वेळेस तरी लावू शकता.
तर याचा रिझल्ट तुम्हाला किती दिवसांनी भेटेल तर पाच ते सहा महिने, काही जणांना तर एक एक वर्ष लागेल. त्याच्यासोबतच तुम्हाला डाएट देखील, प्रॉपर डाएट देखील घ्यायचा आहे. तर प्रॉपर डाएट काय घ्यायचा केसांसाठी त्याच्यावरती मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. तर मी ज्या काही वनस्पती तुम्हाला सांगत आहे, वनस्पतींची माहिती देत आहे, तुम्ही प्रत्येक वनस्पती ज्या आहेत ते आयुर्वेदिकच्या शॉपमधूनच घ्यायचे आहेत, कारण बऱ्याचशा अशा वनस्पती असतात ज्या की तुम्हाला विषबाधा होण्याची देखील शक्यता असते. त्याच्यामुळे ज्या काही वनस्पती तुम्हाला घ्यायच्या आहेत ते सर्व काही तुम्ही आयुर्वेदिकच्या शॉपमधूनच घ्या. कुठलेही आयुर्वेदिकचे जर तुम्ही उपाय करत असाल तर किमान तुम्हाला एक वर्ष किंवा सहा महिने तरी वेट करावा लागतो. लगे लगे आयुर्वेदा हा रिझल्ट देत नाही, त्याच्यामुळे थोडंसं पेशन्स ठेवा, थोडीशी संयम ठेवा. लगेच कमी कुठलेच आजार आयुर्वेदिकने होत नाहीत. त्याच्यामुळे हे जे मी तेल तुम्हाला सांगितलेलं आहे किमान एक पाच ते सहा महिने तरी तुम्ही वापरून बघा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.